12 वर्षे जातील. 12 वर्षे.
सोने संगे लक्ष्मण, ओ संगे लक्ष्मण. लक्ष्मण सीता, ओ संगे लक्ष्मण. संगे लक्ष्मण सीता. कोरे मार्गी जाता ओ, मार्गी जाता गा.
नवीन नवीन इलेले हो.
कोण असत तेवढा बरोबर, लवकर लग्न केलेला बरा असता.
शिक्षण किती आहे तुझा?
65 झाला.
65.
65.
65 झाला होता बरा. आमच्याकडे ते बिन लग्नाचे मोपदान.
हा?
बिन लग्नाचे मोपदान.
म्हणूनच दिलं घेऊन. म्हणून घेऊन दिलं.
पसंत पडतील तर लगेच करून टाके. मांडव बिंडव सगळा झालेला.
मग टेन्शनच नाही.
तयारी आहे ना?
होय, माझी तयारी आहे.
पण मला
पोरग्या बघ कसा? हा?
लाखात एका.
बस.
हा? कोण पण एका उत्तर नाही.
काय कमी आहे? कायच नाही कमी आहे.
बरोबर.
हो, बरोबर. बघ बाय, कसं आपण मास्तर आतो, मालवणाचा.
मास्तर
हा? सगळं चालतच म्हणता.
आता हो, आमच्या गावात स्वयंवरासारखे बोलवते ते काय काय.
चालत. अरे, माझ्या डोक्यात ताप झालो म्हणून लवकर लगीन करतो.
तुझ्या डोक्यात ताप?
हा, म्हणजे काय?
त्याला सोन्यासारख्या पोरा.
अरे होय, किती जणांबरोबर फिरता? सगळ्यांबरोबर फिरत होता.
फिरला म्हणजे काय तसा तुझ्या त्याला काय या?
आता मग बघ ना रे, कोण नाही कोण येतात, चल घेऊन चल जातात फिरूका.
कशा? कोण नाही घेऊन जाऊचे?
म्हणून म्हटलं लगीन लवकर झाला असता ना तर बरा झाला असता.
माझी मांडवते, मी सगळं ह्या करतो.
हा.
सगळं जुळवून जुळवून सगळं तुमचं सगळं होता तसा ह्या बघतोय लगीन बिगीन सगळं.
पोरगो मात्र चांगलो, निर्व्यसनी होयो.
पोरगो चांगलो, निर्व्यसनी पोरगो.
निर्व्यसनी पोरगो होयो. माझे शब्द आहे का? निर्व्यसनी पोरगो.
हा, निर्व्यसनी होय.
हो. निर्व्यसनी, हा?
हा, निर्व्यसनी.
निर्व्यसनी.
निरनिराळी व्यसना.
व्यसना असलेलो पोरगो होय.
बरोबर. निर्व्यसनी पोरगो.
हा.
एक एक लाईनच लागा.
बोलव, बोलव.
फक्त पसंत करूची आणि
लवकर घेऊन ये.
बघ. या पहिला पात्र, पहिला पात्र बघ.
पाटला.
असं झाला.
एका रस्त्याची मापा काढून पाठवलेलो का?
7:45, 7:45 नंतर ह्यो कायम असोच असता. बघ. बघ. ओरिजिनल हा. किती नाही हा?
ही दत्तू कडची बोंडा बिंडा पिळून आपले केलं नाही का?
दत्तू कडची. त्यांची मुळ्याच्या काटवल्याची बनवते ते दारू कारकिर्दी चालू असतात त्यांची. पण आता ही चालू आहे.
पाटला, हो माका बरोबर नाही वाटत अरे.
बरोबर नाही.
याची पिकली.
आज बॉडी बिडी एकदम मस्त.
गाडी
दुसऱ्या दुसऱ्या पदार्थ गाड्यापेक्षा आपलं हे बरोबर. बाकी घरदार चांगला आहे त्याचा.
काय नाही.
हा?
दिसत नाही का?
दिसत नाही काय काय? बघ,
वाटत नाही काय?
हा?
यांनी कुठे कळत नाही.
60 रुपये
यांनी त्या आनंद चौगुल्यात पुरा लाच केलाय, समजला ना? ते काय कळत नाही. ह्यो फक्त बघता साईड झाले की कसे पाठवीचे आपले की हे पोपच्या, समजला ना? एका पोपच्या मारूच्या बरोबर माहिती आहे. समजला ना?
ह्यो पसंत आहे
हो, बाकी याची शाळा नाही झाली, काय नाही झाली, ह्यो शाळेत नाही गेलो, पण एका 60 रुपये कसे बाजू काढूचे एका चांगला डोक्या, फक्त 60 रुपया जेवणाचे पैसे काढूचे एका समजणार नाही. माझा पोर उपाशी मरा, एका देव एका देवता ना. एक ह्यो कसलो तुझ्या गावाचं पहिलीच सुरुवात केलं की बेवड्यान केलं आणि तो पण त्याचा वय काय नाही, त्याची दाढी पिकलेली दिसता, त्याचे सगळे ते कटिंग बिटिंग ते काय नाही उपयोग, काय नाही उपयोग, काय नाही उपयोग. खूपच गेलो तो.
दुसरं एकदम
काय
पोराक एकदम भारी सांभाळी दुसरो आतो.
हॅलो, असला
असला नाही
तर आणू नको. हा? त्या असला काय आणू नको. ह्यो दीडशा ना ह्यो माहिती आहे, ह्यो आपला तर खरा, एका लोक दुसऱ्याचा काय कळतच नाही. का बघ काय करता आता बघ. हा? ह्यो पण त्याच्या पुढचो आहे ह्यो.
अरे कशा गेलो? हा लगीन हा कोणता करतो? तुका बोलावलंय कशा आणि तू काय असं इथं?
हे प्रकार काय आहे तुझो?
हा?
ह्यो खंयचो प्रकार?
खाऊन पडलो तो.
कालचा टी शर्ट तरी आधी बदलला ना, नाही तर काल थंय पडलो तो लोकांच्या अंगातच नुसतं पुशी होतो शक्ती मारून. ती घाण झालेला टी शर्ट ना लोकांच्या अंगात पुसून साफ केलाय.
पसंत दाखवा.
हा? प्रॉपर्टी भरपूर आहे तिची.
उपयोग करूची काय?
प्रॉपर्टी संध्याकाळी एक हांडी बिर्याणी पाच आणि
प्रॉपर्टी करूची काय? एका फक्त त्याचा पुढचो ह्यो हा. समाधाना होतो ना, ते पुढचो आहे.
पडलंच नाही पाणी पाच. हा? पडू नको.
पाटला, ह्यो सपोर्ट घेता का?
सपोर्ट हा, सपोर्ट हा.
सपोर्ट?
होय, होय.
हा?
हा?
ह्याचो पण ह्याचो पाय जो आहे ना, हे तिसरो पाय.
तिसरो पाय.
लय बेकार ह्यो.
तिसरो पाय काढून ठेवूया.
लोखंडाचो हा ह्यो, म्हणून आणला ना.
तिसरो पाय चांगलो आहे, लोखंडाचो हा.
तो खंयसून बाहेर काढता तो बघ. हा?
हा?
काय या?
तिसरो पाय.
बाबा,
लग्नाक इलय म्हणता.
हा?
पोरगी, पोरगी बघू का?
आयटम बघ, खावक्या काय हा?
अरे, तुझ्या पोराक जर कळला ना, तू दुसरा लगीन करतो, तो थंयसून येऊन तुका थंयसून प्रॉपर्टीवर तो तुका ना बेदखल करेल.
झाला, उद्या मारच खावचा उद्या.
हा?
उद्या मारच खावचा.
हा? आणि काय ह्याचा करून घेतलं, शिकारी करून घेतलं ते, हा?
ते बापून माका सांगलं ना सगळा.
हा?
बापून माका शिकवलेला. पाना खायची दाबून.
अरे काय तू असं? आणि तुका असे पोर घेऊन माझ्या पोर घेऊन काय मी का तुका देऊन?
हो ना.
याक देऊन, याक तिची पेन्शन हा. तुका चालत का? फक्त ती काय, हा? एकच दिवस. नंतर काय नाही. लाग बाबा. तो हैसून सगळा
अरे मालवणचो बांगडो, ह्यो गावचो लांगडो, बांगडो नवरो नको.
ह्या रे काय?
अशी पात्र आमच्या गावात.
या अतिशिक्षण घेतल्याचे परिणाम.
लगीन, लगीन.
पाटला, तुझ्या काही नाका तोंडात दिसत नाही.
असे या बघ.
हा, बघ.
लय लय भारी आहे. या कशा फिदा झाला म्हणजे तुझा पोर काय मेला?
नाही, नाही, माझा पोर असा ना सगळ्या हा, बघ.
त्या माहिती नाही.
बघ.
बघ.
हे बाकीच्या दोघांपेक्षा ह्यो तरी बरो हा.
बरो हा.
खाऊक तरी वाटता.
खाऊक वाटता ना?
खाऊक वाटता.
खाऊक घालीस चांगला.
पण माका हेका देवचा ना. ह्यो तुका खयच्या अँगलने लग्नाच्या लायकीचो हा?
हा, गरम गरम दिसतं रे.
हेका जर ना, हेका सगळा जर काढला, तर ह्यो मोगली वाटात.
पाटला, काय बघा, काय बघा, गावात माका सगळे लोक ओळखतात.
सगळे ओळखतात.
माहिती आहे काय? बघा.
सगळे नामो, नामो म्हणतात त्याका.
तुका नामो म्हणतात?
हे नामो म्हणतात, सगळी नावा. तुका नावा, तुका एकच नाव, माका सगळी नावा. जो बोलता, कधी खुळो म्हणता, कधी येडो म्हणता, कधी पांडो म्हणता, कधी लात मारता.
हा. हा. बघ, बघ, पाटला.
असे हात पात्रा.
बघ.
बघ, तुका चालत असत तर बघ. तुका मार, तुका जर मारू, ऐकून घे जरा, ऐकून घे. हे बघ, तुका जर काम करून कंटाळा येलो आणि तुझे हात साफ करूचे असले तर ह्यो बरो.
हा.
समजलं ना? एका किती मारलं तरी ह्यो तुका काय बोलणार नाही. बघ चाला. नाही म्हणता पाटला, नाही म्हणता.
नाही म्हणता.
नाही, ह्यो म्हणता बरोबर नाही, तुझ्या बरोबर एवढं माझं काय
तो बघ.
बघ.
लावलेलो.
माझ्या लगीन केलं ना तर त्याका ह्या सगळ्या चुली घालू का?
चांगलं
अरे, त्याच्या आयुष्यामध्ये वाटच लागली.
लगीन होत नाही म्हणून तो तसं झालो हा.
काय सांगणार आता?
लगीन होत नाही.
अरे बाबा, तुझं रस्त्याच्या कामात वगैरे नाही होत ना की जेसीबी ऑपरेटर हो?
जेसीबी नाही होय तो. असं फावडा मारतात का?
हा.
अरे यो कोणतरी सांगितलं माका ह्या घेऊन फावडा घेऊन वाळू काढता.
हा.
वाळू काढता.
म्हणून तू इलं.
मग माझ्याच गमती.
नाही बाबा, बाकी बाकी सुधारता बराबर हा.
सुधारता. सुधारता बऱ्यापैकी.
लगीन करूचा पाटला, पाटला लगीन लगीन.
आता लावून दे.
पाटला हेका देवता ना.
अरे वाईट तो जोर
कर ना, कर ना लगीन.
पाटला, हे मी एका काय पोर माझा देवता ना.
एका नाही देवता.
एका देवता ना. ह्यो बघ, त्या पोरांक घालूचा असता तर ह्यो ह्यो घालता. पण हेका कोणी काय घालू काय ह्या तेका समजत नाही. तो माझ्या चेडवा काय देवान तरी घालू काय?
पहिले पोरी फसवल्यामुळे त्याची परिस्थिती अशी झाली. आता तो सुधरा.
ऐकलं होतं.
लगीन केलं बरोबर.
पाटला बघ ना लगीन करता.
हा? हा, करूया करूया.
बघ ना.
करूया.
केलं तर बरं सगळं दे ना, सगळं दे ना.
आता मी एक काम कर.
सगळा सगळा
सगळा दे. ह्या नाही द्यायचं.
आणखी बरं तुका काय?
सगळा दिला ना.
सगळा दे पण ह्या नाही द्यायचं.
बस.
चाला.
ह्याच हा माझ्याकडे.
वेडो ना बस, एका पण कळता तू येडो असतो.
हे येडो नाही आहे.
अरे पाटील तो मुलो,
त्यामुळे सगळे दिवसभराचे कार्यक्रम संपवून आज त्याच्याकडे दर्शनासाठी आलो आणि योगायोगाने आज पुन्हा एकदा हा जो पारंपरिक घुमट वाजवून जो आपण नाच खेळतो शिमग्याच्या वेळेला, तो सुद्धा पाहायला मिळाला. खूप आनंद झाला. निवडणुकीच्या वेळेला तर येईनच, पण नाही आलो तरी सुद्धा लक्षात ठेवा, घुमटावर जसा हात मारता तसा मशालीयुक्त सुद्धा हातामध्ये स्वीकार करून आम्हाला सर्वांना आशीर्वाद द्या, एवढीच विनंती आहे. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र.
भैया आम्ही विकू दिला, आम्ही काय करायचा? भैयाने आंबे विकायचे तर आम्ही करायचा काय?
खायचं खायचं.
उडावलंच काय तू?
खायचं का?
अरे हैसून तू मुंबई असतो, हैसून पेटीला घेऊन जा आणि ते विक ना. अरे खायचा काय? भैयांना नाही द्यायचा काय?
आम्ही हसूनच इलो.
म्हणून आम्ही आता हय घुमट विकून धंदो करतो.
अरे मेल्यानो, तुम्ही आमका चूक लावता.
आता बघा पिशवी आणली आता मी.
हा, बटाटे आणलं.
बटाटे हा?
पहिला मिरची सांगली होता तुम्ही.
खरखरीत साऊंड सर्व्हिस.
ए बाबा, तुम्ही घाटावर फिरलात ना, ते लोकांना चूक लावायला आला.
बघा मिरची सांगली ना.
बाकी याच्या काही काय केलं ते आम्ही तरी पैसे देत नाही बोलतो.
अरे थूक नाही लावणार. आम्ही थूक लावणारे नाही, समजलं ना? तुका मिरची सांगायची मिरची. अरे पण काय पाटला लेट ऐकताय हो.
ए, इकडे ये माझा. लोकांच्या घरात जाऊ नको तुम्ही.
काय करा?
नाही का? आता 10 किलो खोबरा काढा सुक्या. सणसणीत काळा.
कसला हव्या?
काळ्या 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 पाटी.
काळ्या पाटीचा हव्या? काय म्हणतं?
वाईट कोरा नको.
कोरा नको ना? हा हा.
त्याला साई घेऊन.